common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा.
बापलेकीच्या नात्याला कलंक,हिंगणगावात नराधम बापानेच केला पोटच्या मुलीवर बलात्कार, फरार आरोपीला शेवगाव पोलिसांनी केले 24 तासात गजाआड. बापलेकीच्या नात्याला कलंक लावणारी घटना अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील हिंगणगाव येथे घडली आहे. याबाबतची घटना अशी की एका अल्पवयीन मुलीचे वडील संशयित आरोपी एकनाथ जयराम भोसले, वय 54, राहणार हिंगणगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर या नराधमाने फिर्यादी पीडित आपली मुलगी ही हिंगणगावातील उसाच्या शेतात घेऊन जाऊन आणि तिला चाकूचा धाक दाखवून व जीवेठार मारण्याची धमकी देऊन फिर्यादी पीडित मुलीसोबत बळजबरीने शारीरिक संबंध करून बलात्कार केल्याच्या फिर्यादीवरून शेवगाव पोलीस स्टेशनला दिनांक 30 मे 2025 रोजी रात्री 1 वाजून 5 मिनिटांनी गुन्हा रजिस्टर नंबर 485/225, भारतीय न्याय संहिता कलम 64(2), 65(1), लैंगिक अपराधापासून बालकांचे संरक्षण अधिनियम कलम 2012चे कलम 4, 6, 8, 10 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल झाल्यापासून संशयित आरोपी एकनाथ जयराम भोसले हा फरार झाला होता. शेवगाव पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांना दिनांक 30 मे 2025 रोजी गुप्त खबऱ्यामार्फत माहिती मिळाली की आरोपी हा बाहेरगावी पळून जाण्याच्या तयारीत आहे. पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांनी एक पोलीस पथक तयार करून आरोपीच्या मागावर पाठवले. आरोपी हा नेवासा रस्त्याने भातकुळगाव फाटामार्गे ट्रकमध्ये बसून पळून जात असताना शेवगाव पोलिसांनी त्याला मोठ्या शिताफीने आणि कौशल्याने रंगेहात पकडून त्याच्या मुसक्या आवळल्या आणि त्यास शेवगाव पोलीस स्टेशनला आणून त्याला नमूद गुन्ह्यात गजाआड केले आहे. यापूर्वीही शेवगाव पोलीस स्टेशनला संशयित आरोपी एकनाथ भोसले यांच्या विरोधात खून, खुनाचा प्रयत्न अशा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. सदरची कारवाई ही अहिल्यानगर जिल्ह्याचे नवनियुक्त पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे साहेब, अपर पोलीस जिल्हा पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे साहेब, शेवगाव विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शेवगाव पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक Samadhan Nagare, police sub inspector Pravin Mahale, police head constable Kishor Kale, Chandrakant Kusare, police constable Shyam Gunjal, Rahul Khedkar, Dhaneshwar Palve, Sampat Khedkar, Santosh Wagh तसेच अहिल्यानगर दक्षिण सायबर सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुड्डू आणि पोलीस कॉन्स्टेबल शिंदे यांनी केली आहे. या गुन्ह्याच्या पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक काटे हे करीत आहेत. बापलेकीच्या पवित्र नात्याला कलंकित करणारी ही घटना घडली आहे. कॉमन न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी सुनील नजन, अहमदनगर.